श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपण बऱ्याचदा असं म्हणत असतो की काही चांगलं कार्य केलं तर आपण स्वर्गात जाऊ, वाईट कार्य केलं तर नरकात जाऊ. तर हे स्वर्ग आणि नरक नेमकं काय असतं? तर बघा, सात लोकं असतात, त्यात कोणत्या लोकामध्ये काय केल्याने आपण कुठे जाऊ, आज आपण तेच ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. नमस्कार मित्रांनो, स्वा- स्वागत आहे तुमचं Swami Deva Sevekri या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सप्तलोक किंवा प्रतल. बघा, जर तुम्ही थोड्या किंवा दीर्घ आजारानंतर इथे आलात तर तुमचे कालवंश झालेले मित्र किंवा नातेवाईक तुमचं स्वागत करायला अवतीभोवती असतील. पण जर तुमचा मृत्यू अचानक किंवा एकाएकी झाला असेल तर खाली येऊन तुमचं स्वागत करायला त्यांना थोडाफार वेळ लागू शकतो, पण ते येतील हे नक्की. मात्र तुम्ही जर खालच्या लोकांमध्ये नसाल तर असेल तर कोणीही चांगला आत्मा तुमच्या स्वागताला येईल अशी आशा बाळगू नका. दुष्ट आत्मे मात्र तुम्हाला आणखी खालच्या लोकावर घेऊन जायला तयार असतील. जीवात्मांचा जगात सप्तलोक किंवा प्रतल आहेत. प्रत्येक लोकात दहा पायऱ्या असतात, झिरोपासून तर नऊपर्यंत. म्हणजेच लोक एक ते झिरो म्हणजे एक पायरी झिरो. पहिला लोक हा सर्वात काळा कुट्ट आणि पृथ्वीच्या जवळच आहे. हे सर्वात भयानक ठिकाण आहे, जिथे उघडे बोडके खडक, सरपटणारे प्राणी आणि छिन्न विछिन्न शरीर असलेले आणि भयंकर मनाचे आणि वाईट भावनांनी भरलेले मानवी आत्मे तिथे असतात. त्यांनी शरीर आमच्यापेक्षा बरीच जड आहेत आणि ते ओनसाट प्रदेशात खडकावर सरपटत काळ्याकुट्ट अंधारात राहतात. त्यांचा प्रकाशाचा एखादा बिंदूही कधी दिसतही नाही. दुसऱ्या लोकात देखील खूप भयानक आहे, पण पहिल्या लोका इतका काळोख नाही आणि तिथे असलेल्यांची शरीरेही इतके जड नाहीत आणि छिन्न विछिन्न नसतात. तेही खडकाळ गुहामध्ये राहतात. एकमेकांचा द्वेष करीत वाईट घाणेरडी भाषा वापरतात. त्यांना प्रकाश किंवा कोणत्याही चांगल्या गोष्टी दिसत नाही. तिसऱ्या लोकात थोडा आणखी चांगला आहे, पण तिथेही प्रकाश नाही. पहिल्या किंवा दुसऱ्या लोकाच्या तुलनेत शरीरे हलकी आहेत. वातावरण कुंद आणि धुक्याने भरलेले असतात आणि त्यांची शरीरे मानवी दिसत असली तरी म्हातारी आणि अपूर्ण दिसतात. तिसऱ्या लोकातील आत्मांना एकमेकांविषयी वाईट भावना असतात आणि प्रत्येक गोष्टीसाठी ते इतरांना दोष देतात. तिसऱ्या लोकात प्रथमच आलेल्या आत्म्याला ते पकडतात आणि आपले गुलाम करून त्यांना आपल्या वाईट मार्गामध्ये मदत करायला लावतात.
चौथ्या लोकात हा मधोमध असलेला लोक आहे. तो बराचसा पृथ्वीसारखा आहे. तिथे दिवस आणि रात्र दोन्हीही असतात. ह्या लोकामध्ये मानवी आत्मा आपल्या आयुष्याचा प्रवास सुरू करतो. लोक चार आणि पाच पासून किंवा खाली जाण्याची संधी तुम्हाला दिली जाते आणि ते पूर्णपणे तुमच्या हातात आहे. पाचवा लोक हा स्वर्गाची सुरुवात आहे. पृथ्वीवरील एखाद्या सुंदर ठिकाणासारखे ते एक ठिकाण आहे. सदा सर्व काळ आकाशात अल्प प्रकाश असतो. ह्या लोकातील आत्मे एकमेकांना मदत करतात. त्यांची शरीरे खूप हलकी असतात आणि त्यांना व्यंगही नसतात. आता सहाव्या लोकात अत्यंत सुंदर आहे. सुंदर तजेलदार हिरवं गवत, झाड आणि पृथ्वीवर न आढळणारी रंगबिरंगी फुलं. एखाद्या उजेडाच्या दिवसांप्रमाणे नेहमीच तेथे भरपूर असा प्रकाश असतो. आत्म्यांची शरीरे जवळजवळ परिपूर्ण, अत्यंत हलकी असतात आणि ते सारेजण मिळून मिसळून प्रेमाने एकमेकांना मदत करीत आपल्याला आवडणारे कामं करीत असतात. जर तुम्ही सहाव्या किंवा त्यावरील लोकांमध्ये असाल तर तुमचं अर्धजागृत मन, जे तुमचं खरं आध्यात्मिक मन आहे, ते अशा तऱ्हेने काम करतं की चौथ्या लोकांच्या खाली नेतील अशा तऱ्हेने पृथ्वीवर पाप ते तुम्हाला करूच देत नाहीत. सातवं लोक खूप सर्वोच्च आहे. तो खूप सुंदर आहे. याची कल्पनाही पृथ्वीवरील लोक करू शकत नाही. सातव्या लोकाचं सौंदर्य पाहावं तेव्हाच त्यावर विश्वास बसेल. ते शब्दांनी वर्णन करण्यापलीकडचं आहे. होय, ते कल्पनांच्या पलीकडचं आहे. ह्या आत्म्यांची शरीरे सर्वात तेजस्वी, अत्यंत परिपूर्ण आणि तरुण दिसणारी आध्यात्मिक शरीरे असतात. ती ढगासारखी हलकी असतात. ते अतिशय मिळून मिसळून आणि प्रेमाने राहतात. स्वर्गापेक्षाही ते जास्त काही आहे. सातव्या लोकानंतर काय आम्हाला माहीत नाही. असं पृथ्वीवरील लोकांना जीवात्मा जगाविषयी फार काही माहीत नाही. तसं सातवी पायरीनंतर आपण पृथ्वीवर पुनर्जन्म होत नाही, पण आपला आध्यात्मिक प्रवास पुढे सुरूच राहतो. सातव्या लोकातील आत्मे जवळजवळ परिपूर्ण शुद्ध आत्मे असतात. पण जर त्यांचा पृथ्वीवर पुनर्जन्म झाला आणि चुकून मुकून त्यांच्याकडून थोडं जरी पाप घडलं तरी त्यांना पाचव्या किंवा सहाव्या लोकात जावं लागतं. म्हणून देवाला भला मार्ग पत्करायचा की दृष्ट अंधाऱ्या वाटेने खाली जायचं हे प्रत्येक आत्म्याच्या हातात असतं. आपलं खरं घर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पृथ्वी सोडून जीवात्म्यांच्या जगात जाणं चांगलं असतं. जीवात्म्यांचं जग हे आपलं खरं घर आहे. आपण थोड्या काळासाठी पृथ्वीवर जातो आणि पुन्हा घरी परत येतो. आपण अनुभव घेण्यासाठी पृथ्वीवर जातो. पृथ्वी ही आपली शाळा आहे, जिथे आपल्याला शिकावं लागतं, अनुभव घ्यावा लागतो आणि आणखी वरच्या स्तरावर जाण्यासाठी आपले आत्मे शुद्ध करावे लागतात.
पृथ्वीवरील लोकांना त्यांच्या खऱ्या घराची, जीवात्माची, जगताची काहीच आठवण नसते. जर तुम्हाला ती स्मृती असती तर तुम्ही एक क्षणभरही पृथ्वीवर राहण्याचा विचार करणार नाही. म्हणून देवाने तुम्हाला तुमच्या खऱ्या घराची, तुमच्या खऱ्या प्रियजनाची आणि जीवात्म्यांचे जग किती सुंदर आहे याची काही स्मृती दिलेली नसते. तुम्ही तुमचं प्रशिक्षण आणि शालेय शिक्षण पूर्ण झाल्याशिवाय परतण्यास उत्सुक असू नये म्हणून देवाने हे असं केलंय. जर तुम्हाला जीवात्म्यांची जगाची आठवण राहील तर तुम्ही पृथ्वीवर राहण्यास तयार होणार नाही याची देवाला नक्की खात्री आहे. म्हणून त्यांनी तुमची स्मृती तुमच्या भौतिक मनातून नाहीशी केलेली आहे. पण तुमच्या आध्यात्मिक मनात, ज्याला अर्धजागृत मन असेही म्हणतात, ह्या जीवात्म्यांच्या जगाची पूर्ण स्मृती असते. परंतु अर्धजागृत मन भौतिक तर्काने चालणाऱ्या मनाकडे ही स्मृती उघड करीत नाही. पृथ्वीवरील एखाद्या व्यक्तीमध्ये जर अर्धजागृत मन सुप्तावस्थेत असेल तर त्याला देवाचे खरे कायदे माहीत असणार नाहीत. तुम्ही हे सत्य जाणून घेऊन अर्धजागृत मन जागृत करावे अशी आमची इच्छा आहे, कारण पृथ्वीलोकाची अवस्था अधिकाधिक वाईट होत चाललेली आहे. म्हणून सत्य जाणून घ्याने आणि धैर्याने मार्गाने अनुसरण करावे. मित्रांनो, तुम्हाला आज ह्या सात लोकांबद्दल मी माहिती सांगितली, ती माहिती कशी वाटली, माहिती कळाली असेल, आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा आणि अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.